संगमनेर तालुक्यातील डिग्रज गावातील कैलासवासी ठकुबाई सतू खेमनर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भीमा सतू खेमनर, बबन सतू खेमनर, छबू सतू खेमनर, योगेश तुकाराम खेमनर यांनी या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निलेश महाराज कोरडे यांचे सुश्राव्य कीर्तन सेवेचे आयोजन केले होते. यावेळी निलेश महाराज कोरडे यांनी अध्यात्म, विज्ञान, वेद, पुराण, धर्मग्रंथ यातील मानवी जीवनाशी निगडीत अतिशय सूक्ष्म माहिती देऊन प्रबोधन केले आहे. पर्यावरण संतुलन ठेवण्यासाठी वृक्षारोपण करणे, वृक्षारोप वृक्ष संवर्धन करणे यासाठी युवकांना आवाहन केले आहे. पुण्यस्मरण दिनानिमित्त आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार यांसह विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी खेमनर परिवार व कैलासवासी ठकुबाई खेमनर या आजींच्या विविध आठवणींना उजाळा दिला आहे. राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजित सिंह देशमुख साहेब, हरिभक्तपरायण गजानन महाराज रुपनर, राष्ट्रीय समाज पक्ष संगमनेर तालुका अध्यक्ष सोपानराव तांबडे, सह्याद्री शिक्षण संस्थेचे आदर्श शिक्षक खेमनर एस एम सर, अंबोरे सोसायटीचे चेअरमन रावजी खेमनर आदी मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली आहे. हरिभक्तपरायण रमेश महाराज तांबडे, हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज, बाबासाहेब माळी महाराज यांनी गायनाची साथ दिली.
प्रवचन कसं असावं? एकनाथ महाराजांनी सांगितलंय, अरे या व्यासपीठावर, या नारदाच्या गादीवर उभं राहिल्यानंतर शब्द कसे असावेत?
मृदुंगाचार्य नितीन महाराज, भाऊसाहेब महाराज, भागवत महाराज यांनीही साथ दिली आहे. जय हनुमान भजनी मंडळ डिग्रस यांचे कीर्तन सेवेत अनमोल सहकार्य लाभले आहे.
सात आणि मुळा मितले जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताची, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे चरणी, या युक्तीप्रमाणे.
महासत्ता न्यूजसाठी अभिजित गावरे, संगमनेर.
म्हणून महाराजांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. ज्ञानो ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आदी करून आपले जे वरिष्ठ गुरुवर्य असतील त्यांचा दंडक आहे. नाथ महाराज म्हणतात, भक्ती ज्ञान इतर या गोष्टी न कराव्या, प्रेम भले वैराग्याच्या मूर्ती उभाराव्या, जेणे करुणी मूर्ती ठसावी श्रीहरीची अंतरी, आणि आईशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. कोरडे महाराज तुम्हाला विनंती करतो, ती मर्यादा मला वाटतं मी प्रथम तुम्ही जेव्हा सुरुवात केलं प्रबोधन करायला तेव्हापासून महाराजांनी या ठिकाणी ती मर्यादा सांभाळली आणि म्हणून महाराजांसाठी पुन्हा एकदा सर्वांनी टाळी वाजवली ही विनंती करतो. आणि या मातेला भगवंताने आपल्या स्वरूपाला प्राप्त करून घ्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. यानंतर राष्ट्रीय समाज पक्ष संगमनेर तालुका अध्यक्ष सोपानराव तांबडे.
कैलासवासी ठकुबाई सतू खेमनर या आत्यांचे एक वर्षापूर्वी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने या खेमनर परिवाराला जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो आणि या आत्याच्या आत्म्यास सद्गती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायण निलेश महाराज कोरडे यांनी उत्कृष्ट अशी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी पार पाडली. मी महाराजांना डिग्रस ग्रामस्थांच्या वतीने, खेमनर परिवाराच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि या आत्यांना माझ्या वतीने, आमच्या तांबडे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर हरिभक्त परायण नारायणगिरी महाराज सहकारी दूध संस्थेचे vice chairman Tulshiram Malgonde, Khemnar S M sir.
कैलासवासी मातोश्री ठकुबाई सतू खेमनर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण निलेश महाराज कोरडे यांनी खूप सुंदर कीर्तन या ठिकाणी केलेलं आहे. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे पटवून देण्यासाठी सप्रमाण काही दृष्टांत दिले. अशा या महाराजांना मी खूप धन्यवाद देतो. प्रथमच तुमचं कीर्तन ऐकण्याचा योग मला आलेला आहे. मातोश्री ठकुबाई ह्या जुन्या पिढीतील एक अत्यंत कष्टाळू, मेहनती, त्यांनी आपल्या कष्टाने मेहनतीने आपले मुलं असतील, पुतणे असतील, नातू नाता नातवंड असतील, हा सगळा परिवार उभा केला आणि पुढची पिढी ही अत्यंत चांगल्या प्रकारे शेती करत आहे, कोणी कर्तबगारी करत आहे. अशा या मातोश्रींना मी आपणा सर्वांच्या वतीने, आंबोरे ग्रामस्थांच्या वतीने, आपण उपस्थित असणाऱ्या सर्व नातेवाईक आणि सज्जनांच्या वतीने मातोश्रींना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
यानंतर आंबोरे विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रावजी पाटील खेमनर.
दुःखांकित अंतकरणाने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, कैलासवासी ठकुबाई सतू खेमनर ह्या आपल्यातून जाऊन एक वर्ष झालेलं आहे. त्यांच्या जाण्यामुळं त्यांच्या कुटुंबाला, नातेवाईकाला जे दुःख झालेलं आहे त्यातून सावरण्याची ताकद परमेश्वर त्या देव, तसेच या मातोश्रीच्या आत्म्यास सद्गती मिळो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेर सहकारी दूध संघाचे अर्थात राजहंस संघाचे चेअरमन रणजित सिंह दादा देशमुख साहेब यांना विनंती आहे की आपण श्रद्धांजली शब्दांकित करावी.
कैलासवासी ठकूआई खेमनर यांचं प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी होतंय. हरिभक्त परायण निलेश महाराज कोरडे यांचं या ठिकाणी प्रवचन कीर्तन आपण या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ऐकायची संधी आम्हाला मिळाली नाही उशीर झाल्यामुळं, मात्र त्यांचं अनेक ठिकाणी ऐकलेलं प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला मिळाली संधी मिळालेली आहे आणि खूप सुंदर असं प्रवचन ते ते या ठिकाणी करतात, त्याची कल्पना मला आहे. खरं तर ठकूआईंचं प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी होतंय. मोठ्या संख्येने सर्व त्यांचे नातेवाईक कुटुंब सर्व जमलेलं त्या ठिकाणी आहे. आईंचं पाठीमागं मोठं कुटुंब त्यांचं आहे. पतीचं निधन झाल्यानंतर खरं तर ठकूआईंनीच संपूर्ण घराची कुटुंबाची जबाबदारी त्या ठिकाणी त्यांच्यावर आली आणि चार मुलं मुली मोठं कुटुंब त्यांनी सांभाळलं आणि एक आदर्श कुटुंब घडवण्याचं काम खरं तर आईंनी केलं. मी त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या सर्व जे कुटुंबाला दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये मी, माझं कुटुंब, आम्ही देशमुख परिवार त्या ठिकाणी सहभागी आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने संगमनेर तालुक्याचे आमदार आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने आईंना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा. त्यानंतर सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण स्नेहभोजन घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.